अगं ये यशोदे, अगं कुठं निघालीस? गडावर नाही का यायचं? अगं सोबत होईल म्हणून लय खुशीत होते म्या. येती से ये बिगी बिगी, मी होतो पुढं. अगं ए राधा अक्का, अगं थांब बाई, चाले म्या. या बया पोचले एकदाची गडावर. ए दादा ये बिगी बिग्यानं घे दूध. ए ताई ये बिगी बिग्यानं घे दूध. बोल दादा, किती देऊ? पावशेर? बस एवढंच देते हा. हे घे. बोल ताई, किती देऊ? सव्वाशे देते हा. हे घे. नाही जमायचं, आज मला सांच्याच लवकर जायचं हाय. माझ्या तान्हाचं अंग लय तापलंय. अगं ए चिंगे, अगं येतेस की नाही? दे इथं कवड्या आणि इकडं भांड. अन हे घे दूध. अन चिंगे, दूध सांडवायचं नाही बरं का, नाहीतर तुझी ताई म्हणल हिरानं दूध कमी दिलं. सावकाश ने ग, सावकाश ने. या बया मावळायला लागलं. अरे ए दादा थांब थांब बाई, आले म्या. अरे दादा, एवढ्या लगेच कसा काय बंद करशील दरवाजा? उगीड. अरे पुन्हा नाही र उशीर करायची. उगीड नाय. अरे उरलेलं समजा तू घे की र, पण उगीड नाय. वय बाजूला. आय दादा ढकलतोस वैर. अरे दादा वळीकलंच नाय, म्या माधव गवळ्याची लेक, इथं गडाखालीच गाव आहे माझं. उगीड नाय. आजे अक्का, मी इथं गडावर दुधाच्या चौऱ्या रिकाम्या केल्या, पण आता म्याच भरली या दुधानं. शिवाजींचा कायदा. दिस उज-, उजाडला की गडाचे दरवाजे उघडायचे आणि आणि दिस मावळायला लागला की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. शिवाजींचा कायदा. पण पण माझ्या लेकराला कुठून समजणारा कायदा? आत-, आता मला काय बी करावंच लागेल. आता मला योगड उतरावंच लागेल.
आई ग, काटा रुतला ग, रुतला. साप. पोचले एकदाची. माझं तान्हं बाळ रडत असेल.